होईल. साधारणतः तुम्हा सर्वांना सदिच्छा शुभकामना देण्यासाठी मी इथं आलो आहे. भाषण सुरू व्हायच्या पहिले मी प्रश्न केला की राशनची व्यवस्था झाली आहे का? ते म्हणाले अजून भोजन व्हायचं आहे. उपाशीपोटी जर मी खूप जास्त वेळ तुम्हाला मार्गदर्शन केलं तर ते पचेल की नाही याची शक्यता कमी वाटते. मी खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन करताना एकच भाव आमच्या सर्वांचा होता की विश्वगौरव देशनायक नरेंद्र मोदीजी वारंवार लखपती दीदी हा शब्द त्यांच्या भाषणामध्ये वापरतात आणि त्याच्या मागची भूमिका एकच आहे की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर अजूनही महिलांना आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त होण्यामध्ये आपली गती, वेग हा कमी आहे. योजना अनेक आहेत. मला जर कोणी विचारलं तर योजनांची कमतरता आहे का, तर योजनांची कमतरता नाही. पण हेही खरं आहे की घराच्या बाजूनी नदी वाहत असेल म्हणून आपली तहान भागत नाही. त्या नदीतलं पाणी ग्लासमध्ये घेऊन आपल्याला तहान भागवावी लागते. आणि म्हणून जेव्हा राजीव कक्कड व त्यांचे सर्व सहकारी मला भेटलेत, मला त्यांनी पत्र दिलं की असा एक कार्यक्रम आपण आयोजित केला पाहिजे. आणि हा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर आत्ता मी सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहताना तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान बघितल्यावर मी मनात आता संकल्प केला की यापेक्षाही मोठे कार्यक्रम आयोजित करायचे, मुंबईवरून आपण यासाठी मार्गदर्शक बोलवायचे, पण चंद्रपूर जिल्हा हा शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकालीचा जिल्हा आहे. इथं मातृशक्ती जिंदाबाद, फूल नहीं चिंगारी है, चिंगारी नहीं फूल नहीं पूरी आग है, ये भारत की नारी है. या भावनेने आपल्या सर्वांना रोजगार व आर्थिक क्षेत्र क्षेत्रामध्ये काम करावं लागेल. मी जसं मगा म्हणालो की योजना खूप आहे, ड्रोन दिदीपासून तर आत्ता नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये आपण साधारणतः महिलांनी रोजगाराच्या संदर्भामध्ये स्वयं पूर्णतेकडे प्रवास व्हावा. पण कधी बँका कर्ज देताना हात आखडता घेतात, कधी योजनांची माहिती नसते, कधी आपल्याला योजना संपल्यावर मग माहिती होते, अर्ज कसा करायचा यामध्येच आपल्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था असते. खरं तर एकदा मी आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि मी आम्ही दोघे मुंबईवरून श्रीनगर व श्रीनगरवरून कुपवाडा निघालो. साधारणतः हा अडीच साडेतीन तासाचा प्रवास होता आणि अडीच साडेतीन तास मुख्यमंत्री आणि मी एकाच विषयावर चर्चा करत निघालो की महिलांच्या बाबतीमध्ये रोजगार देण्याच्या संदर्भात आपण काहीतरी विशेष केलं पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की आता मुख्यमंत्री महोदयांनी नऊशे बत्तीस कोटी रुपयाची योजना बचत गटाच्या रोजगारासाठी केली. दुसरीकडे पंतप्रधान महोदयांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमनी जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये सुद्धा नारी से नारायणी तक हा भाव व्यक्त केला. पण हा भाव व्यक्त करत असताना, हा संकल्प करत असताना त्यासाठी मात्र आपण तयार असलो पाहिजे. अन्यथा योजनांचा कितीही पाऊस पडला आणि हातात भांडं नसेल तर पाणी जमा करता येत नाही. तसंच साधारणतः आपल्या सर्वांना मीही जिल्हाधिकारी आयुक्त यांना सूचना करेन की आपण योजनांच्या संदर्भामध्ये एक सविस्तर समग्र अशी पुस्तिका, डिजिटल बुक दोन्हीही स्वरूपामध्ये तयार केलं पाहिजे. आणि यासोबत जर काम करता येत असेल तर विवेक जॉन्सन जी, हम कोई कॉन्टैक्ट बेसिस पर कुछ, जैसा अभी एक घंटा हमारी कोई बहन ने जडेजा जडेजा ना जाड़ा जी, और एक घंटा उन्होंने इतना अच्छा मोटिवेशनल स्पीच दिया. और मैं भी जब वो उनका सत्कार कर रहा था तो देख रहा था कि सभी महिलाएं बहुत आनंद से तालियां बजा रही थी. इसका मतलब स्पीच अच्छा हुआ, जो मुझे सुनने नहीं मिला, वीडियो रहेगा तो मैं सुन लूंगा. मगर हमारे जिले में ऐसी जो मोटिवेशनल महिलाओं में जनजागृति कर सकती है, ऐसी भी एक लिस्ट बननी चाहिए. यांनाही ट्रेनिंग दिलं पाहिजे की त्यांच्या भाषणामध्ये या योजनांचा उल्लेख सहजपणे कसा करता येईल, या योजनेची सूक्ष्म माहिती कशी देता येईल. एक गोष्ट मी आनंदाने सांगू शकतो, अभिमानाने सांगू शकतो आणि अनुभवाने सांगू शकतो. आता यामध्ये जे पुरुष इथं बसले असतील ते नाराज होऊ नका की मी महिलांच्या कार्यक्रमामध्ये आहे म्हणून त्यांना बरं वाटावं म्हणून सांगतोय. पण एक गोष्ट मी अनुभवातून सांगू शकतो की पुरुषांपेक्षा महिला जास्त हुशार असतात.
बाकी पुरुषांना बँक तयार करायची असेल ती इमारत बांधावी लागते, कर्मचारी नियुक्त करावे लागतात. महिला तर गव्हाच्या डब्यालाही बँक बनवून देते. आणि दुसरी गोष्ट, मी अर्थमंत्री असताना जेव्हा आमच्याकडे आर्थिक पाहणी अहवाल यायचा तेव्हा आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की पुरुषांचं महाराष्ट्राचं सरासरी वय एकाहत्तर आहे आणि महिलांचं चौऱ्याहत्तर आहे. तर मला सहज प्रश्न पडला की म्हणतं कदाचित पुरुष आपले बार खर्रे खायला जातात म्हणून कमी असेल, पण त्यांनी कारण सांगताना सांगितलं की जी सहनशीलता महिलांमध्ये आहे, साधारणतः महिलांमध्ये ईश्वरानेच ही देणगी दिली आहे. आता या ईश्वराने दिलेल्या गुणाचा, दैवी देणगीचा आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने फायदा करू शकतो? काल मी मुंबईमध्ये चित्रपट बघायला गेलो होतो, तीनशे सत्तर कलम ज्याच्यावरचा सुंदर चित्रपट आहे, ज्याच्याबद्दल मोदीजींनी दोन तीन भाषणामध्ये सांगितलं म्हणून मी मुद्दाम गेलो. पण तेव्हा माझ्या लक्षात आलं की तीनशे सत्तर काश्मीरची कलम रद्द करण्यामध्ये जेवढा सरकारी ने सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांचा सहभाग आहे तेवढाच तिथं त्या प्रशासनामधल्या महिलांचा सहभाग आहे. मी वर्धेचा पालकमंत्री आहे. मी वर्धेमध्ये एक गोष्ट अनुभवली की शेतकरी कर्जाचा जेव्हा त्यांच्यावर पन्नास हजार, लाख, दोन लाख रुपयाचं फक्त कर्ज होतं, पण कर्ज असताना त्यांचं मन निराश होतं. अनेक शेतकरी यवतमाळ वर्धेमध्ये आणि काही अंशी चंद्रपूरमध्ये सुद्धा आत्महत्या करताना आपण पाहतो. पण मी एकदा जिल्हाधिकारी वर्धेला असं विचारलं की जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबात काही परिस्थिती बदलली नव्हती, तेच कुटुंब, पण ती आमची विधवा बहीण तेवढीच शेती, पण संकटाचा सामना करत सहनशीलतेने ती मात्र ते कुटुंबाचं पालन पोषण ज्या धीराने हिमतीने करते, हे फक्त मातृशक्तीच करू शकते, हे इतर कुणीही करू शकत नाही. आता या दैवी गुणांचा उपयोग, या ईश्वरीय गुणांचा उपयोग, मधात मी पोलीस अधीक्षकांसोबत याच सभागृहामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या अपघाताचा आढावा घेतला तेव्हा अजून एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की नव्याण्णव टक्के अपघात हे माणसांच्याच हातून होतात, मुलींच्या हातून होत नाही, कारण त्या मुली इकडे तिकडे पाहत नाही, पोरं इकडे तिकडे फार पाहतात. एक टक्काही अपघात होत नाही. याचं कारण काय? तर आपल्या लक्ष्याच्या संदर्भामध्ये इतक्या अतिशय मिशन मोडमध्ये काम करणं. आणि यासाठी माझं आपल्या आव्हान आहे की आज आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. शासनाच्या वतीने आम्ही सुद्धा ज्या ज्या योजना आहे त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता याव्या. आवश्यकता असेल तर अजून काही विचार करून तुम्हाला अडचणी, समस्या यांचं समाधान करण्याच्या काही व्यवस्था करता येईल का? मार्गदर्शनाची काही व्यवस्था करता येईल का? आपण एखादं त्या संदर्भातलं डिजिटल बुक करू शकू का? आणि शेवटचा मुद्दा की साधारणतः आपल्याकडे एक मात्र कमतरता आणि उणीव आहे, तो म्हणजे एकीने जर एखादा व्यवसाय केला तर दुसरी आपल्यालाही व्यवसाय करत असताना जर उद्या चार बचत गट हे नवरात्रीच्या दिवशी आरतीची ताटं करत असतील तर सर्वांनी आरतीची जर ताटं केली तर मग मात्र आरती करण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार नाही. आणि याकरता निश्चितपणे आपल्याला याचंही मॅपिंग करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा बाजारामध्ये आपण ज्या वस्तूचं उत्पादन करू, ज्या सेवेचं उत्पादन करू, ती सेवाही जाणार नाही आणि वस्तूही जाणार नाही. यासोबत आपण मुद्दाम ॲडव्हान्टेज चंद्रपूरमध्ये दोन गोष्टी करतोय. एक, चार आणि पाचला आपण ॲडव्हान्टेज चंद्रपूर घेतोय. परवा काही उद्योगपतींशी मी मुंबईमध्ये बैठक केली आणि त्यांना चंद्रपूरमध्ये चार पाच मार्चला आपण ॲडव्हान्टेज चंद्रपूर म्हणजे निमंत्रण दिलं की या जिल्ह्यामध्ये उद्योग यावे. पण हे उद्योग येताना मी आग्रह केला की उद्योग आल्यानंतर आमच्या नशिबामध्ये जर रोजगार नसेल तर तुमचे उद्योग आमच्या कवडीच्या कामाचे नाही. सोन्याचा भात पोट भरत नाही, त्यामुळे सोन्याच्या कणाचा भात आम्हाला नको आहे. पण त्या दृष्टीने त्यांनी मान्यता दिली की आम्ही इथं असणाऱ्याच लोकांना स्किल देऊ, त्यांचं डेव्हलपमेंट करू. तर मला विश्वास आहे की चार आणि पाच मार्चला आपण ॲडव्हान्टेज चंद्रपूर जे घेतो आहे त्यामध्ये सुद्धा तुमचा सहभाग हा अतिशय आवश्यक आहे. यासोबत आपण दुसरा निर्णय केला आहे, ज्याला आपण एक दोन तीनच्या मधात चंद्रपूरमध्ये एम आय डी सीच्या धर्तीवर F I D C forest industrial development corporation करतोय. आत्ता सध्या दहा एकर जागा आपण घेतली सरकारच्या वतीने आणि दहा एकरमध्ये पहिला प्रयोग करतोय की आपल्याकडे इतकं घनदाट जंगल आहे. नुसतं घनदाट जंगल नाही आहे, या जंगलातलं लाकूड देशातलं आशियातलं सर्वश्रेष्ठ मानलं गेलं. तुमच्यापैकी प्रत्येकाला अभिमान वाटावा की संसदेमध्ये जेव्हा नवीन संसदेची इमारत बांधली तर दरवाजे सर्व आपलेच आहे. आपण जर दरवाजा बंद केला तर देशातला कोणताही खासदार आतमध्ये जाऊ शकत नाही. प्रभू रामाचं मंदिर बांधलं, प्राणप्रतिष्ठा झाली चारशे शहाण्णव वर्षानंतर, पण त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक दरवाजा ज्याच्यावर सोन्याचा पत्राही लावला, मी स्वतः अयोध्येला जाऊन आलो आणि तेही आपलेच दरवाजे आहे. मग आपण विचार केला की आपला जिल्हा फर्निचरमध्ये का नंबर एक होऊ शकत नाही, तोही करण्याचा प्रयत्न हा आपण केला पाहिजे. आणि त्यासाठी स्किल असेल, कौशल्य असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जाण्याच्या दृष्टीने आज बचत गटातील व सर्वसाधारण महिलांकरता विविध शासकीय योजना इथं दिल्या आहेत. पण मला विश्वास आहे की अनेक अशा मोटिवेशनल कार्य करणाऱ्या महिला आहे, ज्याच्यामध्ये आपण लिज्जत पापड हे नाव ऐकतो, ती तर अंगठा बहादर महिला होती, पण आज कमीत कमी शंभर घरांपैकी पन्नास घरात लिज्जत पापड हा त्यांच्या भोजनाचा स्वाद वाढवतो. आपणही चंद्रपूरमध्ये अशा पद्धतीने काही कामं करू शकतो आणि या कामासाठी आपण सर्वांनी स्किल म्हणजे कौशल्य प्राप्त करावं. सरकार आणि आम्ही सर्वजण तुम्हाला मदत करण्याच्या दृष्टीने निश्चितपणे तुमच्यासोबत उभे राहू. आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन एवढ्याकरताच केलं आहे की ज्योत से ज्योत जगाते चलो, उद्योग की गंगा बहाते चलो, आणि या दृष्टीने तुम्ही कार्य कराल असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून सदिच्छा देतो. आपणही लखपती दिदी व्हावं, पंतप्रधानाच्या स्वप्नामध्ये आपणही चंद्रपूर जिल्हा म्हणून योगदान द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. भाषण संपलं आहे. आता राशन म्हणजे भोजनासाठी तुम्ही आमंत्रित आहात. खूप खूप शुभकामना, खूप खूप धन्यवाद.